स्वतःचे कल्याण करायचे असेल तर वारकरी संप्रदायाचा स्वीकार करा, असे मार्गदर्शन ओमदेव चौधरी महाराज यांनी प्रशिक्षणार्थी शिबिराला मार्गदर्शन करताना केले. ते पुढे म्हणाले की, वारकरी संप्रदायाचा मार्ग अत्यंत मजबूत असून त्याला कोणीही तोडू शकत नाही. त्यामुळे अशा अथांग सागराच्या लाटेत आपण संत तुकाराम महाराजांच्या विचाराने प्रेरित होऊन यामध्ये आपण विलीन व्हावे, असे सुद्धा त्यांनी सांगितले. इतकेच नव्हे तर तुकाराम महाराजांनी अंधश्रद्धेला मूठ माती देण्याचे काम केले आणि तेच काम आपल्याला करायचे आहे, असे त्यांनी भंडारा तालुक्यातील पहेला येथून जवळच असलेल्या निमगाव येथे ज्ञानोबा तुकाराम वारकरी सेवा ट्रस्ट वेलतूर संचालित सद्गुरू जोग महाराज वारकरी गुरुकुल दत्त मंदिर निमगाव येथे सर्वांगीण बाल सुसंस्कार शिबिर आणि श्रीमद भागवत सप्ताहाचे आयोजन तिथी वैशाख कृष्णपंचमी 17 मे 2025 रोज शनिवार ते ज्येष्ठ शुक्ल षष्ठी 1 जून 2025 पर्यंत सद्गुरू जोग महाराज गुरुकुल दत्त मंदिर निमगाव येथे आयोजन करण्यात आलेल्या शिबिरात मार्गदर्शन करताना केले. वरील शिबिराला हरिभक्तपरायण गुरुदेव सुमन महाराज देशपांडे, हरिभक्तपरायण गुरुदेव चैतन्य महाराज झंजाड, हरिभक्तपरायण भगवान महाराज माहुरे यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. या शिबिराला मार्गदर्शन शिबिरार्थी यांना हरिभक्तपरायण कपिल महाराज शास्त्री लांजेवार, हरिभक्तपरायण संगीत विशारद दिगंबर महाराज ठाकरे आळंदी देव, मृदंग विशारद हरिभक्तपरायण गणेश महाराज गुरडकर विदर्भभूषण आळंदी देवाची, हरिभक्तपरायण मृदुंग विशारद प्रज्वल महाराज थेटे पाटील अमरावती, हरिभक्तपरायण गायनाचार्य नंदकिशोर महाराज चौधरी, हरिभक्तपरायण शिक्षकवृंद चंद्रशेखर महाराज हटवार यांनी मार्गदर्शन केले. वरील शिबिराचे सल्लागार आधारस्तंभ हरिभक्तपरायण डॉक्टर संजय एकापुरे असून संस्थाचालक हरिभक्तपरायण ओमदेव चौधरी महाराज यांच्या सहकार्याने सद्गुरू जोग महाराज वारकरी गुरुदत्त मंदिर यांचे नियोजन करण्यात आले होते. या शिबिरात जवळपास 175 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अनिल डोंगरवार, प्रदीप ढबाले, नितीन गायधने, कुलदीप गंधे, अमित शिवणकर, गुहा बोरीकर, राजू पुडगे, सत्यभामा गेडेकर, गणपत माथुरकर आणि निमगाव गावातील समस्त नागरिकांनी सहकार्य केले. सदर शिबिराला पत्रकार संजीव भांबोरे यांनी सुद्धा भेट दिली होती. यावेळी ओमदेव चौधरी महाराज यांनी सद्गुरू जोग महाराज यांची प्रतिमा भेट देऊन त्यांचा सन्मान केला.